आल्या आल्या त्यांनी सांगितलं की भारतीयांना हाकलून द्यायचं, मी चीनचा मित्र आहे. आल्या आल्या पहिले गेला कुठे? तो तुर्कस्तानला. तुर्कस्तान दरिद्री देश आहे, तो काय यांना देणार आहे? पण हा तिथे जाऊन डोकं टेकून आला. तो परत आला, त्याच्यानंतर तो गेला आत्ता सात तारखेला चीनला. चीनला त्याचं जंगी स्वागत करण्यात आलं. चीनला गेला कशाला? भीक मागायला. पंच्याहत्तर भारताचे इंजिनियर्स आणि नौसैनिक तिथे आहेत, कारण मालदीव्सच्या राष्ट्रपतींनी भीक मागितली होती की आमचा देश हा वेगळ्या वेगळ्या बेटात विखुरलेला आहे, आजारी माणसाला पटकन आणायला आमच्याकडे साधन नाही आहे, तर तुम्ही आम्हाला हेलिकॉप्टर द्या. आता पुढच्या वेळेला जा चीनकडे. चीन पाणी पाठवेपर्यंत, कारण चीनहून तिथे यायला जवळजवळ दोन ते तीन आठवडे लागतात. चीननी पाठवलंच आधी पाणी, तर पाणी पाठवेपर्यंत हे लोक तान्याने तडफडून मरतील. त्यांनी चीनच्या पोटात दुखतं, कारण लक्षद्वीप जे आहे ते गल्फमधनं चीनला जाणाऱ्या तेलाचा जो मार्ग आहे त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे चीनचा तेलाचा मार्ग आपण उद्ध्वस्त करू शकतो, म्हणून चीनला पंचायत आहे. नमस्कार, साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर प्रशांत व्हिडिओग्राफर आहेत. आज आपण आपला एक शेजारी, आपल्यापासून फक्त तीनशे ते चारशे किलोमीटर अंतरावर असलेलं एक बेटांचा समूह आहे, त्याचं नाव आहे मालदीव्स. त्या मालदीव्सबद्दल थोडंसं बोलूया. तर मालदीव्स या बेटांवरती याच्या अगोदर हिंदू आणि बौद्ध संस्कृती नांदत होती आणि अटल अटॉल हे नाव संस्कृतमधल्या अतल या शब्दावरनं आलेलं आहे. अतल म्हणजे उंच आलेला, समुद्रातनं आलेला एक भूभाग, म्हणजे ते बेट अशा अर्थाने नाही, एक समुद्रातनं आलेला भूभाग म्हणून त्याला अतल म्हणतात. तर हे अटॉल तसे आहेत. मालदीव्सची जी भाषा आहे स्वतःची, त्याला दिवेही असं नाव आहे. त्याच्यामध्ये संस्कृत, अरेबिक आणि सिंहली या भाषांच्या शब्दांचा संगम आहे. कारण म्हटलं असं तिथे पूर्वी भारतीय संस्कृती नांदत होती. पुढे त्या अरब दर्यावर्दी लोकांनी त्यांना पूर्णपणे मुस्लिम बनवलं. आज मालदीव्स जो आहे तो अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के मुस्लिम समूह तिथे आहे. एकूण बेटं किती आहेत तुम्ही विचाराल तर अकराशे ब्याण्णव बेटं आहेत. परंतु या अकराशे ब्याण्णव बेटांमधल्या फक्त मोजक्या सत्तर ते शंभर बेटांवरतीच माणूस राहू शकतो, कारण तेवढी ती मोठी आहेत. एक विशेष गंमत म्हणजे या बेटांमध्ये ही प्रवाळ द्वीप असल्यामुळे मातीच नाही आहे. माती नाही आहे म्हणजे तुम्ही म्हणाल काय, तर माती नाही आहे म्हणजे तिथे काही उगवायची शक्यता नसते. फक्त नारळाची झाडं प्रवाळातसुद्धा तग धरून राहतात आणि काही ज्याला मँग्रोव्ह म्हणतो आपण त्या प्रकारच्या वनस्पती एवढंच तिथे असतं. मग काय उगवायचं, तर बाहेरनं माती आणायची, तिथे टाकायची. मी स्वतः मालदीवला जाऊन आलेलो आहे, त्यामुळे मी अगदी प्रत्यक्ष वर्णन तुमच्यापुढे करतोय. परंतु माती जरी नसली तरी अतिशय सुंदर समुद्रकिनारा या सगळ्या बेटांना लाभलेला आहे. आणि एकूण मालदीव्सचा विस्तार जरी नव्वद हजार स्क्वेअर किलोमीटर असला तरी मालदीव्सची जी भूभाग आहे, बेटांचं एकूण टोटल केलं तर दोन टक्के त्याच्या फक्त बेटांची टोटल आहे आणि ती फक्त तीनशे स्क्वेअर किलोमीटर म्हणजे मुंबईच्या अर्धा त्याचा क्षेत्रफळ आहे.
एवढ्या मोठ्या क्षेत्रफळात सुद्धा तिथे फक्त पाच ते सव्वा पाच लोक लाख लोक राहतात. अशी ही मालदीवची ओळख आहे. पारंपरिकरित्या मालदीव्ज पूर्णपणे भारत आणि श्रीलंकेवरती अवलंबून आहे, कारण आपल्या ते खूप जवळ आहे. त्यांना काहीही गरज असली, कुठल्याही गोष्टी त्यांना हव्या असल्या तरी त्या भारतातनंच पुरवल्या जायच्या किंवा श्रीलंकेतनं पुरवल्या जायच्या. मागे असं झालं की श्रीलंकेतनं त्यांना दहशतवादीसुद्धा पुरवले गेले आणि त्यांनी मालदीव्ज बेटाचा ताबा घेतला. आणि त्या ताबा घेतल्यानंतर मला वाटतं अठ्ठ्याऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली तिथे जे राष्ट्रपती होते मोहम्मद गयूम, त्यांना त्यांनी कैद केलं. सुदैवाने त्या राष्ट्रपतींना भारताला एक संदेश पाठवण्याची संधी मिळाली आणि राजीव गांधी तेव्हा आपले पंतप्रधान होते, त्यांनी आपल्या इथनं कमांडोचं एक पथक पाठवलं. आग्र्याहून दोन हजार किलोमीटर दक्षिणेला भारतीय कमांडो गेले आणि त्या चाच्यांचा पराभव करून या स राष्ट्रपतींना त्यांनी पुन्हा स्थानापन्न केलं. म्हणजे भारताचे मालदीववरती उपकार तर खूपच आहेत, हा एक महत्त्वाचा उपकार आहे. दोन हजार चार साली जेव्हा सुनामी आली तेव्हा मालदीव्सची एक वैशिष्ट्य असं आहे की त्या बेटाची सर्वसाधारण उंची तीन ते चार फूट आहे. समुद्रसपाटीपासून तीन ते चार फूट उंच. तिथे मोठे म्हणजे पर्वत आहेत ते साधारण साडेसात फूट उंच पर्वत आहेत. म्हणजे एकूण सपाट प्रकार. सुनामी आल्यानंतर सगळं वाहूनच गेलं हो, काही उरलं नाही तिथे. मग कोण? भारत. सगळी मदत कोणी केली? भारतने केली. पुढे जेव्हा कोविड आला तेव्हा पुन्हा मरायची पंचा पंचायत आली, मदत कोणी केली? भारत. पंतप्रधान मोदींनी तेव्हा फुकट लस पुरवून या लोकांचे प्राण वाचवले. साधारणपणे मालदीव्समध्ये निवडणुका लोकशाही पद्धत आहे, निवडणुका झाल्या की राष्ट्रपती बहुतांश लोक वेळेला भारताचे पुरस्कर्ते असतात. असेच मोहम्मद सालिह नावाचे जे राष्ट्रपती होते, आत्ताचे जे राष्ट्रपती आहेत मोहम्मद मुइझू, पंचेचाळीस वर्षीय हा मनुष्य आहे, त्याच्याबद्दल मी पुढे बोलणारच आहे. तर त्यांनी मोहम्मद सालिह यांचा पराभव केला. सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस साली हा मोहम्मद मुइझू राज्यावरती आला. मोहम्मद मुइझूनी जेव्हा यांचा पराभव केला त्याच्या काहीच साधारण वर्षभर आधी तो यांच्या पार्टीत आला होता, त्याच्या आधी दुसऱ्या पार्टीत होता तो. आणि यांच्या पार्टीत, ज्या पार्टीत तो आला, सध्याची सत्ताधारी पार्टी, त्यांचा अब्दुल्ला यामीन नावाचा जो राष्ट्रपती होता त्याला भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली पकडलं, शिक्षा झाली आणि या यामीनशी यांनी संधान बांधलं आणि यामीनला सांगितलं की आपण दोघं मिळून इलेक्शन कॅम्पेन करूया आणि आपण पॉवर शेअर करूया, म्हणजे वाटा मागूया. पण यामीननी काय केलं, यामीननी सांगितलं की आता मला राष्ट्रपती कर. या माणसाने सांगितलं तुझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहे, तू जेलमध्ये होतास, तुला मी तुझ्या घरामध्ये नजरकैद करतो. साधारणपणे उपकारकर्त्यावरती अपकार करण्याची जी पद्धत आहे ती या मोहम्मद मुइझूच्या रक्तातच आहे. त्यामुळे त्यांनी मा यामीनचं असं केलं. भारताने एवढे उपकार मालदीव्सवरती केले ते पूर्ण नकारून त्यांनी इलेक्शनची कॅम्पेनच क्विट इंडियासारखं इंडिया आउट अशी कॅम्पेन केली होती त्याच्या इलेक्शनची, भारताशी भांडण.
इतकं आदळापट करून इलेक्शनच्या पहिल्या फेरीमध्ये, राष्ट्रपतीपदाच्या इलेक्शनच्या पहिल्या फेरीमध्ये त्याला फक्त शेहेचाळीस टक्के मतं मिळाली. परंतु मालदीव्सच्या घटनात घटनेत असं लिहिलं आहे की यांना जर मतं पन्नास टक्क्याहून जास्ती मिळाली नाही तर पुन्हा एक मतदानाची फेरी होते. त्या फेरीत मात्र सोलिह यांना फक्त शेहेचाळीस टक्के मिळाली आणि चोपन्न टक्के या मोइज्जूला मिळाली, म्हणून आठ टक्के मतांच्या फरा फरकावर हा राज्यावर आला. आल्या आल्या त्यांनी सांगितलं की भारतीयांना हाकलून द्यायचं, मी चीनचा मित्र आहे. आल्या आल्या पहिले गेला कुठे? तो तुर्कस्तान. तुर्कस्तान दरिद्री देश आहे, तो काय यांना देणार आहे? पण हा तिथे जाऊन डोकं टेकून आला. तो परत आला, त्याच्यानंतर तो गेला आत्ता सात तारखेला चीनला. चीनला त्याचं जंगी स्वागत करण्यात आलं. चीनला गेला कशाला? भीक मागायला. कारण यांनी तोपर्यंत भारतावर दुगाण्या जाणण्याचं व्रत कायम ठेवलं होतं. याच्या तीन मंत्र्यांनी तर भारताचे पंतप्रधान मोदी जेव्हा लक्षद्वीपला गेले तेव्हा त्यांच्यावरती अश्लाघ्य शब्दात स-, सोशल मीडियावरती टीका केली. तेव्हा मात्र भारताने त्यांना समज दिली की असलं चालायचं नाही, तर त्या तीन मंत्र्यांना हाकलून सुद्धा दिलं. म्हणजे हे बघा दुटप्पीपणा कसा आहे. परंतु भारताशी शत्रुत्व कायम आहे. काय करायचं तर भारताने आपलं सैन्य हलवायचं. सैन्य म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? पंच्याहत्तर भारताचे इंजिनियर्स आणि नौसैनिक तिथे आहेत. कारण मालदीव्सच्या राष्ट्रपतींनी भीक मागितली होती की आमचा देश हा वेगळ्या वेगळ्या बेटात विखुरलेला आहे, आजारी माणसाला पटकन आणायला आमच्याकडे साधन नाही आहे, तर तुम्ही आम्हाला हेलिकॉप्टर द्या. भारताने त्यांना हेलिकॉप्टर दिलं आणि त्या हेलिकॉप्टरच्या मेंटेनन्सलाही पंच्याहत्तर लोक आहेत. काढून टाका म्हणले, काढून टाकेल, भारताला काढून घेईल, भारताला काही फरक पडत नाही. परंतु भारताने काय केलं, मालदीव्सची सबंध अर्थव्यवस्था ही टुरिझमवर अवलंबून आहे, पर्यटन, तिथे दुसरं काही नाहीच आहे हो. स्वतःच्या लोकांना खायलासुद्धा बाहेरनं त्यांना धान्य आणायला लागतं. पाणी कसं करतात माहिती की नाही, कारण विहीर नाहीच आहे तिथे. सगळ्या घरांना घराच्याच रुंदीचा खाली एक टाकी असते, खाली हो तळघरात, तळघर प्रत्येक घराला टाकी असते आणि गच्ची त्याची मोठी असते. गच्चीमधनं तांब्याच्या नळाद्वारे त्या टाकीमध्ये पाईप सोडलेले असतात. पावसाचं पाणी त्या टाकीत भरायचं आणि वर्षभर वापरायचं, कारण तिथे दोन पावसाळे येतात, दोन मान्सून येतात तिथे. आणि काही दिवसां काही वर्षांपूर्वी त्यांची जी पाण्याची व्यवस्था होती ती कोलमडली, प्यायला पाणी नाही. तेव्हा काय केलं, पुन्हा तोंड वेंगाडत भारताकडे आले. भारताने तेव्हा त्यांना नौसेनेच्या जहाजाद्वारे पाणी पुरवलं. त्या जहाजावरती त्यांच्याकडे डिसॅलिनेशन इक्विपमेंट होतं. मालदीव्सचं डिसॅलिनेशन म्हणजे खाऱ्या पाण्याचं गोडं पाणी करणारं यंत्र होतं, ते बंद पडलं होतं. म्हणून जहाजामधनं आपण त्यांना पाणी पुरवलं. म्हणजे पाणीसुद्धा प्यायला त्यांना भारताकडे यायला लागतं. आता पुढच्या वेळेला जा चीनकडे, चीन पाणी पाठवेपर्यंत, कारण चीनहून तिथे यायला जवळजवळ दोन ते तीन आठवडे लागतात. चीनने पाठवलंच आधी पाणी, तर पाणी पाठवेपर्यंत हे लोक तान्याने तडफडून मरतील. बरं, चीनने यांना दिलंय काय, तर करोना. आता पुन्हा नवीन करोनाची साथ चीनमध्ये तयार होतीच आहे, ती यांना मिळणार आहे. आणि नरेंद्र मोदी लक्षद्वीपला गेल्यानंतर लक्षद्वीपच्या पॉप्युलॅरिटीमध्ये म्हणजे लोकप्रियतेमध्ये इतकी वाढ झालेली आहे की सगळ्या भारतीय लोकांनी ठरवलं की आता लक्षद्वीपमध्येच आपण टुरिझमला जायचं, कारण लक्षद्वीपला तसाच समुद्र आहे, तसंच सगळं सुंदर सुंदर आहे, तर कशाला मालदीवमध्ये जा. मालदीवमध्ये सर्वात जास्ती जे टुरिस्ट येतात, पर्यटक येतात, ते भारतातनं येतात. त्यांनी कॅन्सल केली, धडाधड बुकिंग कॅन्सल केली. Maldives tourist association M A A T O म्हणून जी आहे त्यांनी भारताकडे भीक मागितली, अहो आमचा राष्ट्रपती येडगळासारखं बोलतो काहीतरी, पण तुम्ही यायचं थांबवू नका, पोटावर पाय येईल. परंतु तसं झालेलं नाही. भारताने टुरिझम थांबवलेलं आहे. भारत त्यांना आता वीज सप्लाय करतात, जे डिझेल वगैरे पुरवतो ते पण थांबवणार आहे. ते झाल्यानंतर हा सहा आठ टक्क्यांनी निवडून आलेला मुइझू लवकरच पायउतार होईल, कारण अपोजिशन काही तिथे इतकं वीक नाही आहे. तुम्हाला सांगितलं शेहेचाळीस टक्के अपोजिशनला मिळालेले आहेत. तो ते मालदीवचे लोक जेव्हा वीज मिळाली नाही ना की तेव्हा त्यांच्या लक्षात येईल काय झालेलं आहे, त्याला हाकलून लावतील आणि त्यानंतर पुन्हा मालदीव भारताच्या मित्रगटात सामील होईल. पण तोपर्यंत एक फार चांगली गोष्ट झाली आहे की लक्षद्वीपला बढावा मिळाला आहे. भारताने सांगितलं आहे लक्षद्वीपमध्ये जवळजवळ बाराशे कोटी रुप रुपयांची इन्व्हेस्टमेंट येते आहे, कारण टाटा ग्रुप तिथे दोन हॉटेल्स बांधत आहे आणि या प्रकारे सगळे जे आपले पर्यटक आहेत ते आता लक्षद्वीप आणि मिनिकॉयला जातील, मालदीवला काही जाणार नाहीत. त्यांनी जी लाज घालवली आहे स्वतःची ती आता काही लवकर त्यांना परत मिळायची नाही आहे. मालदीवजनी हा जो चीन आणि तुर्कीच्या मागे जायचा निर्णय घेतला आहे तो अत्यंत आत्मघाती निर्णय आहे. तुर्कीला तर इथे कुठे व्हॅल्यूच नाही आहे. तुर्कीकडनं फार तर त्यांना ड्रोन मिळू शकतात, पण लढणार कोणाशी आहेत? पाच लाख लोकसंख्येचं बेट कोणाशी लढणार आहे आणि कशा करता? म्हणजे तो फक्त दहशतवादी उपयोगाकरताच ते ड्रोन येऊ शकतील. हा मुद्दा एक झाला. चीन इतक्या लांब आहे यांच्या इथनं की चीन यांना मदत करीन म्हटलं तरी त्यांना त्याच्यात करता येईल असं नाही. त्यामुळे चीनला इथे कशाला पाहिजे की त्यांना आपल्याला भारतावरती नजर ठेवायला, त्यांना सगळीकडेच भारताच्या बाजूला, ज्याला चीनच्या भाषेमध्ये स्ट्रिंग ऑफ पर्ल्स म्हणतात, म्हणजे मोत्यांची माळ तयार करायची. मोती म्हणजे अशा बेटांवरती चीनला आपलं सैन्य नौसैनिक दल ठेवायचं म्हणून त्यांना करायचं आहे, पण तेही काही यशस्वी होणार नाही, कारण मालदीव इतकं लहान आहे, चीनला इन्व्हेस्टमेंट करायला सुद्धा मालदीवमध्ये काही जागा नाही आहे. मालदीवला ते कर्ज देतील, कर्जाचा अर्धा भाग मोहित आपल्या घरी घेऊन जाईल आणि उरलेल्या भागामध्ये मालदीवची जनता पिचत राहील, कारण एक्झॅक्टली हेच श्रीलंकेमध्ये चीनने केलं. भारताचं जे विजन आहे, विजन म्हणजे कसं की आपला हिंद महासागर जो आहे, हिंद महासागर आणि अरबी उपसागर आणि बंगालचा उपसागर ही आपली डिफेन्सची पहिली फळी आहे, नेव्हल डिफेन्सची. तर त्याच्याकरता मालदीवचा समावेश आपल्या मित्रांमध्ये होणं आवश्यक होतं. पण लक्षात ठेवा, मालदीवपासनं फक्त दोनशे किलोमीटर, एकशे साठ किलोमीटरवरती मिनिकॉय बेट आहे. मिनिकॉय ही आपली बेट आहे. मिनिकॉयवरती आपण हवी तेवढी नेव्ही ठेवू शकतो, हवा तेवढा कंट्रोल आणू शकतो आणि त्या नेव्हीद्वारे मालदीववरती आपण नजर ठेवू शकतो. पण मी म्हटलं तसं हे सगळं करण्याची वेळ याच्या आधीच मोहितझू याचं उचलबांगडी होईल याची जवळजवळ खात्रीच आहे, कारण आत्ताच त्यांच्याविरुद्ध तिथे आंदोलनं सुरू झाली आहेत. कारण मालदीवनी सगळा जो गोंधळ घातलेला आहे त्यांनी मालदीवला लक्षात आलं आहे की आपलं प्रचंड नुकसान होतं आहे. मालदीवनी चीन आणि तुर्कस्तान आणि हे सगळे जे आहेत ना मित्र गोळा केलेले, ते गोळा करून आपल्या पायावर धोंडा पाडून घेतला आहे. लवकरच त्या धोंड्याने त्यांचा कपाळमोक्ष होईल मोहितझू आणि त्याच्या पार्टीचा, याची खात्री बाळगावी आणि आपल्याला भारताला पुन्हा मालदीववरती आपलं वर्चस्व नाही मी म्हणत आहे, पण मित्रता प्रस्थापित करता येईल. जसं श्रीलंकेवरती ऑलरेडी भारताची मित्रता प्रस्थापित झालेली आहे. श्रीलंकेला लक्षात आलं आहे की चीनने आपल्याला नुसतं लुबाडलेलं आहे, भारत हाच आपला खरा मित्र आहे. चार अब्ज डॉलर आपण चीनला मदत केली म्हणून चीन सॉरी श्रीलंकेला मदत केली म्हणून श्रीलंका आज आपल्या पायावर उभा आहे, नाही तर तो कधीच घिलपटला असता. तेव्हा भारताने या पद्धतीमध्ये भारताचे स्वतःचं लक्षद्वीपचं महत्त्व वाढवलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षद्वीपवरती आता अद्ययावत नौसैनिक, सैनिक आणि एअरफोर्सकरता उत्तम एअरपोर्ट असा तळ उभारण्याचं घाटतं आहे. लक्षद्वीप हा आपला पहारेकरी आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ते अंदमानात जेव्हा काळं पाणी भोगत होते तेव्हाही त्या माणसाला देशप्रेम आणि देशाचा विचारच फक्त होता. त्यांनी सांगितलं होतं अंदमान, निकोबार, लक्षद्वीप यासारखी जी बेटं आहेत तिथे भारताचे अग्रिम नौसैनिक तळ निर्माण झाले पाहिजेत. आणि एक तुम्हाला सांगतो की आपण विमानवाहू नौका केल्या, आपल्याकडे दोन विमानवाहू नौका आहेत, पण या बेटांवरती जेव्हा आपण एअर एअरपोर्ट टाकतो की नाही तेव्हा यांना म्हणतात अनसिंकेबल एअरक्राफ्ट कॅरियर, कारण बेट बुडूच शकत नाही. नौका काय नौकेला अपघात होऊ शकतो, बेटाला अपघातच होत नाही. त्यामुळे ही बेटं आपली प्रहरी आहेत. जसं निकोबारवर आपण प्रचंड मोठा नौसैनिक तळ उभारतोय तसाच लक्षद्वीपला सुद्धा आपण उभारणार आहोत. त्यांनी चीनच्या पोटात दुखतं, कारण लक्षद्वीप जे आहे ते गल्फमधनं चीनला जाणाऱ्या तेलाचा जो मार्ग आहे त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे चीनचा तेलाचा मार्ग आपण उद्ध्वस्त करू शकतो, म्हणून चीनला पंचायत आहे. चीनला मालदीवमध्ये तळ उभारायचं आहे, पण आता काही ते होईल असं वाटत नाही. अशी ही छोट्याशा मालदीवची मोठीशी कहाणी आपल्यापर्यंत न्यायची होती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवारांबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन अजून दाबलं नसलं तर बेल आयकॉन नक्की दाबा. आणि हो, आपल्या कमेंट्स, आपल्या सूचना आमच्याकडे येऊ देत, अशा सूचनांचा आम्ही आदर करतो आणि त्याने आम्हाला हुरूप मिळतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार. जय श्रीराम.